ग्रामपंचायतच्या मनमानी कारभाराला आळा बसणार. देवणी तालुक्यातील कमालवाडी ग्रामपंचायत ग्रामसभा बायोमेट्रिक वापरात मराठवाड्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला व बोगस ग्रामसभा घेऊन निधींचा खर्च हा व्यर्थ जे जात होता तो खर्च व्यर्थ न जाता प्रत्येक नागरिकांची ग्रामसभेची उपस्थिती ही बायोमेट्रिकवर घेऊनच ग्रामसभा ऑनलाईन पद्धतीने घेण्याची सिस्टम महाराष्ट्रामध्ये सुरू झाले. यामध्ये मराठवाड्यातली पहिली बायोमेट्रिक ग्रामसभा घेणारी ग्रामपंचायत म्हणून कमालवाडी या मराठवाड्यातली पहिली ग्रामसभा ठरली. तर आता ग्रामपंचायतच्या सरपंचाच्या मनमानी कारभाराला लागणार लगाम. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील कमालवाडी येथे दिनांक चोवीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विपिन इटनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत बायोमेट्रिक ग्रामसभा संपन्न झाली. ही महाराष्ट्रातील पहिली बायोमेट्रिक ग्रामसभा असून त्याचा पहिला बहुमान देवणी तालुक्यातील कमालवाडी गावास मिळाला. मुख्य कार्य अधिकारी विपिन इटनकर बोलताना म्हणाले की आतापर्यंत राज्यातील ग्रामपंचायतचा विचार केले असता प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये झालेल्या ग्रामसभा या वादग्रस्त ठरलेल्या आहेत. त्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित व्यक्ती, अधिकारी, कर्मचारी उपस्थित नव्हते, तरीही ग्रामसभेत ठराव कसा काय घेतला जातो व तो पारित झाला अशा आशयाची तक्रारी ग्रामपंचायत समितीत दाखल होत असत. त्याला भविष्यात क्रांतिकारी योजनेने अंतर्गत सादर बायोमेट्रिक पद्धतीचा अवलंब केल्यास होणाऱ्या तक्रारींना थारा मिळणार नाही याचा पहिला मान औरंगाबाद विभागामध्ये देवणी तालुक्यातील कमालवाडी या ग्रामपंचायतीने मिळवला. या बायोमेट्रिक पद्धतीमुळे कमालवाडी ग्रामपंचायतचा विकास मोठ्या प्रमाणात होणार आहे. तरी गावातील महिलांनी स्वयंसहाय्यता महिला बचत गटाच्या माध्यमातून अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी पुढाकार घ्यावा, त्यासाठी लातूर जिल्हा परिषद वाटेल ते सहकार्य करणार असल्याचे यावेळी सांगितले. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच रामचंद्र येरमेतर, उद्घाटक म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विपिन इटनकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे उपसभापती शंकर पाटील, जिल्हा परिषद सदस्य पृथ्वीराज शिवशिवे, प्रशांत पाटील, गटविकास अधिकारी मनोज राहुल, सहाय्यक गटविकास अधिकारी अच्युत पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य ग्रामसेवक संजीव गुरमे आणि गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, महिला व नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या बायोमेट्रिक ग्रामसभेस उपस्थित होते.
हा विषय कुठून आला, थोडा आपण सगळ्या विकास योजनेबद्दल बोलून झालेले आहे. लोकलचे प्रॉब्लेम आहेत, त्यात आपण पुढे मागं प्रयत्न करून सोडवणार आहोत. थोडं ग्रामसभेबद्दल मी बोलतो. तर एकदम बघा, सुरुवातीला काल महिला ग्रामसभेला मी होतो, ग्रामसभेत आमची चर्चा झालेली आहे महिलांबरोबर, महिलांच्या ओळखीचा आहे मी थोडा कालपासून. योजना राबवणे किंवा गावात विकास कामं घेणे, कुठलं गाव कुठलं काम कुठं करणे, हे सगळे काम ती बॉडी करत होती. मग एका वेळेस शासन पैसे देत होतं, पण लोकांपर्यंत पैसे पोहोचत नव्हते. हा कुठेतरी गॅप तयार होत होता. शासनाने विविध समित्या नेमल्या, याचं कारण काय असेल हे शोधण्याचा प्रयत्न केला. त्यातून शासनाला एक जाणवलं की आपल्याकडे लोकशाही आहे, पण सह मग प्रत्यक्ष लोकशाही आपण आणली पाहिजे. देशाच्या पातळीवर आणणं शक्य नाही, राज्याच्या पातळीवर आणणं शक्य नाही, पण गाव हे छोटं युनिट आहे, गावाच्या पातळीवर आपण प्रत्यक्ष लोकशाही आणू शकतो. असं म्हणलं की ज्यांच्यासाठी आपण ही योजना राबवतोय, ज्यांच्यासाठी ही कामं करतोय, त्या लोकांना विचारूनच योजना राबवायच्या, त्या लोकांना विचारूनच गावातलं काम करायचं. म्हणून शासन म्हणले की आता आपण ग्रामसभा घेऊ. ग्रामसभेत कोण असेल तर ज्यांनी मतदान केलं, ज्यांनी निवडून दिलं, ती सगळी लोक ग्रामसभेत असतील. मग ग्रामसभा व्हायला लागल्या. ग्रामसभेत लोक ठरवायला लागली की आपण काय करायचं, हा रस्ता कुठून घ्यायचा, इथली गटार साफ करायची, इथं शाळा बांधायची, इथं पाण्याची टाकी बांधायची. हे गाव एकत्र येऊन विचार करायला लागलं. त्यामुळे शासन आणि लोक ह्यांच्यातला गॅप कमी व्हायला लागला. लोकांचं म्हणणं शासनाला कळायला लागलं. पण त्यात एक थोडी अडचण झाली.
आहे, कारण याचं काय पॉझिटिव्ह आहे, काय निगेटिव्ह आहे.
हॅलो, बाहेरगावून जे कोणी अधिकारी, कर्मचारी व पाहुणे या ठिकाणी आलेले असतील, त्यांच्या जेवणाची सोय केलेली आहे.
पण आता हे पूर्ण ग्रामसभा संपण्यात आलेली आहे आणि याचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे आता आम्ही सगळ्या व्हिडिओला घेऊन बसणार आणि पायलट पायलट म्हणजे प्रत्येक तालुक्यातून दहा दहा वीस वीस ग्रामपंचायत आम्ही बायोमेट्रिकवर घेऊन पुढच्या एका वर्षामध्ये आम्ही याचं नियोजन करणार.
त्यांनी जेवण केल्यानंतर या ठिकाणी जावं.
सर, या याच्या अगोदरही प्रत्येक ग्रामपंचायतने वीस वीस एकवीस हजार रुपये या बायोमेट्रिकसाठी घेतलेले, पण कुठल्याच गावाला ग्रामपंचायतला बायोमेट्रिक पुरवठा केलेली नाही.
ते ते बायोमेट्रिक फक्त कर्मचाऱ्यांच्या अटेंडन्ससाठी होती आणि त्याचा आता आम्ही आढावा घेत आहोत. काही ठिकाणून आम्हाला माहिती आलेली आहे, काही ठिकाणी माहिती येणे शिल्लक आहे. जेव्हा माहिती माझ्याकडे आल्यावर मग ते मी त्याच्यावर विचार करून काय माहिती फॅक्ट आल्यावर त्याच्यावर मी करणार निर्णय घेईल.
किती दिव किती किती दिवसात आपला जिल्हा बायोमेट्रिक होईल?
कशा बाबतीत म्हणता आपण याच्या आता मला व्हिडिओना बोलू द्या.
या ग्रामसभा ग्रामसभेच्या बाबत.
आज आमचा पायलट सक्सेसफुल झाला. आता याच्यामध्ये आम्हाला शंका कुशंका ज्या आहेत त्या सुटल्या आमच्या. आता आम्ही निर्णय घेऊन करू.
धन्यवाद सर.
Thank you.
आपल्यासोबत लातूर जिल्ह्याचे
येरमे, मी रामचंद्र महादेवराव येरमे, कमालवाडी, मी सरपंच. आणि एकोणनव्वदपासून आमची ग्रामपंचायत वेगळी झाली, देवणीमध्ये होती अगोदर. मग नंतर असंच कोणी सरपंच उपसरपंच हे तर चालतच राहते. आणि ग्रामसभा हे आमच्याच गावाला का ठेवले लातूर जिल्ह्यामध्ये? आमच्या गावच्या लोकाला, गडीबायांना ह्याचं महत्त्व माहीत आहे. ग्रामसभा काय आहे, कशाला म्हणतात आणि आल्यावर काय काय नाही, हे वंचित राहू नये म्हणून आमच्या प्रत्येक लोकाला माहीत आहे की ग्रामसभेचं महत्त्व काय, म्हणून हे आमच्या गावा गावामध्ये ठेवलेले ते पहिली ग्रामसभा हे बायोमेट्रिक हे समजा लोकांना महत्त्व माहीत आहे, म्हणून हे लोक आमचे प्रत्येक ग्रामसभेला आमच्या इथं जमतात.
ग्रामपंचायतच्या माध्यमातून काय काय विकास कामे केली ती सांगा.
हे काय कामं विकास केले मला काही पता नाही, इतके कामं विकास केले की ह्याचा काही बेहिसाब आहे, काही सांगू शकत नाही.
नाही काय सांगा.
मी जेवढे काही म्हणेल तेवढे कमीच आहेत.
पाणी फाउंडेशन सांगा.
एकोणनव्वदपासून पाणी पुरवठा आहे, भारत निर्माण आम्ही हे केलं, पाणी फाउंडेशन केलं आपले गेल्या वर्षी, काय ते नाला सरळी खोलीकरण पाण्यासाठी,
पाणी फाउंडेशन, दलित वस्ती, दलित वस्ती,
किती वस्त्या केलं, काय रस्ते केले ते बेहिसाब आहे, मी सांगू शकत नाही, तिचं गणित नाही, हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे.
वडे नाली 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 सरळीकरण म्हणा हो, ते टीव्हीत जाणार आहे ना नाली सरळीकरण.
तुम्ही आमच्या जवळचे शेजारीच हो. सांगितलं नाली खोलीकरण, पाण्यासाठी नाली खोलीकरण,
हा हा
रस्ते, अंतर्गत रस्ते, गावातले रस्ते सगळे.
रस्ते अंतर्गत रस्ते बरेच केलेले आहेत,
हा.
शौचालय,
शौचालय बरेच बांधलेले आहेत,
दलित वस्तीसाठी काय काम केलं?
दलित वस्तीसाठी टाकी बांधलेल्या पाणी प्यायला दलित वस्तीच्या लोकाला जिथल्या तिथं तिथल्या तिथं रोडा केलेले आहेत दलित वस्तीच्या लोकांसाठी.
रोड, सिमेंट रोड, घरकुल.
घ.
पंत पंतप्रधान आवास योजनेचे घरकुल किती आले आणि रमाईचे किती आले आणि पूर्ण किती अपूर्ण?